मी आता बरोबर धबधब्याच्या समोर थांबली आहे आणि त्या धबधब्याचे सगळे तुषार असे अंगावरती येतात. जाताना आम्हाला एक अतिशय सुंदर असं दृश्य दिसलं म्हणून आम्ही इथे थांबलोय. हॅलो, मी मुक्ता. मी आता आहे माझ्या घरी कोल्हापुरात आणि आता आम्ही एका मस्त भटकंतीसाठी चाललो आहे. आम्ही जस्ट एक रँडम रूट निवडला आणि तो आता एक्सप्लोअर करणार आहोत.
आम्ही खरं तर टळटळीत दुपारी बाहेर पडलो. प्रचंड उष्मा होताच. पुढे वातावरण कसं असेल अशी शंका होती. पण शहर मागे टाकलं, पन्हाळ्याकडे जाणारा घाट पार केला आणि गवताने हिरव्याकच्च झालेल्या टेकड्यांनी आणि थंडगार हवेच्या झुळकांनी पुढे वातावरण आल्हाददायक आहे, निश्चिंत जावा याची खात्रीच करवली. मलकापुरात प्रवेश केल्या केल्या एक रस्ता डावीकडे वर जातो, तो निवडला. या रस्त्याने पुढं गेल्यावर एक धबधबा आहे असं गुगल मॅपने दाखवलेलं. त्याच्या मदतीने धबधब्याचा शोध घेत चाललेलो. माण गावापासून पुढे असा एक अरुंद सुंदरसा रस्ता आत जातो. त्यापुढे असा कच्चा रस्ता लागतो. तो पार केला आणि धबधब्याने अखेर दर्शन दिलंच.
मलकापूर ते मान असा आम्ही प्रवास केला आणि मानच्या इथून आम्ही आत वळलो, माण गावाच्या इथून, आणि थोडंसं ऑफरोडिंग करत आलो आणि आता आम्ही पोचलोय या पालेश्वरच्या धबधब्याच्या इथे. तसा हा प्रसिद्ध आहे धबधबा, पण मी पहिल्यांदाच बघतीये हा.
धबधबा पाहायचा होताच, पण त्याआधी एका ऑडिओ शोच्या ॲपची ओळख करून देते.
बऱ्याचदा आपल्या बाबतीत असं होतं की आपण एखादं काम खूप उत्साहाने सुरू करतो, पण काही काळाने आपला त्यातला उत्साह मावळायला लागतो आणि आपण ते काम अर्ध्यात सोडून देतो. मुळात हे का होतं आणि असं काम अर्ध्यात सोडून न देता ते तडीस कसं न्यायचं हे मला समजलं वन पर्सेंट फॉर्म्युला या पुस्तकाची समरी ऐकून. आपल्याला अपयश येण्यामागचं एक मोठं कारण हे आहे की आपण एका वेळी सगळंच सुधारायचा प्रयत्न करतो, एकदम मोठी उडी घेतो, पण तसं न करता रोज एक टक्का सुधारणा करणं हे खरं तर यशाचं गमक आहे. आणि हे साध्य करायचं कसं याच्या सोप्या पद्धती या पुस्तकात सांगितलेल्या आहेत. पुस्तक मुळात इंग्लिश असलं तरी त्याची मराठी समरी तुम्ही कुकू एफ एम वरती ऐकू शकता.
KukuFM हा भारतातील अग्रणी ऑडिओ शो प्लॅटफॉर्म आहे. त्यावरती दोन हजाराहून अधिक ऑडिओ शोची लायब्ररी आहे. शिवाय मराठीत सुद्धा पुष्कळ ऑडिओ शोज आहेत आणि मुळात हे ॲप परवडणार आहे. म्हणजे त्यांचं वर्षाचं जे सबस्क्रिप्शन आहे ते तीनशे नव्याण्णव रुपयात आहे आणि हा Coupon code वापरणाऱ्या पहिल्या दोनशे पन्नास व्यक्तींना पन्नास टक्क्यांची सूट मिळणार आहे. म्हणजे अख्ख्या वर्षाचं सबस्क्रिप्शन एकशे नव्याण्णव रुपयात. तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिली आहे, नक्की डाउनलोड करा. बापरे, खूपच वारे. तर आता आम्ही त्या धबधब्याच्या जवळ चाललोय. तर असा हा धबधबा आहे आणि इथून सगळं पाणी वाहत जात आहे. तिथं पण ऍक्च्युअली एक छोटासा धबधबा तयार झाल्यासारखाच आहे त्या बाजूला आणि ते पूर्ण तिकडे वाहत जात आहे.
पालेश्वरचा हा धबधबा म्हणजे पालेश्वर धरणाच्या सांडव्यातून वाहणारं पाणी. पाऊस नसल्यामुळे पाणी तसं कमी दिसत होतं.
मी आता बरोबर धबधब्याच्या समोर थांबली आहे आणि त्या धबधब्याचे सगळे तुषार असे अंगावरती येतात.
धबधब्याच्या जवळ गेल्यावर समजलं की हा फारसा उंचीवरून पडत नसला तरी त्याचा विस्तार मोठा आहे. धबधब्यांची शुभ्र धारांनी तयार झालेली भिंत पाहतोय असंच वाटत होतं. भिंतीच्या पुढं असलेली निळाशार डोहाची खोलीही बरीच आहे. तसा हा धबधबा प्रसिद्ध असल्यामुळे पर्यटकांची रेलचेल तिथं होतीच. मी पण एका छोट्याशा प्रवाहाच्या बाजूला बसून धबधब्याचा धोधावणारा आवाज ऐकत होते.
अशी सगळी धबधब्याचे सगळे असे तुषार ह्याच्यावरती दिसत असतील. ह्यामध्ये दिसतायत की नाही माहित नाही, पण असे मस्त उडतायत सगळे आणि वाऱ्यासोबत असे पुढे चाललेत. मस्त आहे खूप. आता साधारण एक चार सव्वा चार झालेत. सो अजून तसा वेळ आहे आमच्याकडे पुष्कळ. तर हा पालेश्वरचा धबधबा बघून आम्ही पुढचा थोडासा रस्ता एक्सप्लोअर करणार आहोत.
चढून येताना काय वाटलं नाही, पण जाताना आम्हाला हा स्लोप आहे खूप. गोप्रोमध्ये नीट दिसत नाही, पण हा उतार एकदम तीव्र होता. एक अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची ती म्हणजे जाताना आपल्याला हा बोर्ड दिसतो की मद्य किंवा अंमली पदार्थांचं सेवन करताना आढळल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि जेवणावळी करण्यास सक्त मनाई आहे. तर तिथे ना चुली मांडलेल्या होत्या, भरपूर सारा कचरा होता, म्हणजे ते इतकं तिथं चांगला पर्यटक जाणं खूप गरजेचं आहे, सुजाण पर्यटक जाणं गरजेचं आहे. पालेश्वरचा रस्ता सोडून मुख्य रस्त्याला लागलो. वळणावळणाचा हा घाट खूप सुंदर होता. जाताना आम्हाला एक अतिशय सुंदर असं दृश्य दिसलं म्हणून आम्ही इथे थांबलोय. असा माळ आहे आणि त्याच्यावरती आता रानफुलं फुलली आहेत. तर असा हा माळ आहे.
हे काय, ह्याला काय म्हणतात? गेंद आहे का ही?
ते जे पांढरं दिसतंय ते ना, ती गेंद आहे.
हां.
असा मस्त हिरवा पट्टा आहे, त्याच्यामध्ये अशी पिवळ्या रंगाची ती कवळ्याची फुलं आहेत आणि खूप सारी पांढऱ्या पांढऱ्या रंगातली गेंद आहे. कमाल आहे. आणि अशा घळी आहेत मध्ये मध्ये, छोट्या छोट्या टेकड्या आहेत अशा. So how do you feel?
Great. थंडी आहे.
खूप थंडी आहे.
अपेक्षा नव्हती मला. मला असं वाटलेलं, कारण कोल्हापुरात तर उकडत होतं.
<laughs> होय.
है ना?
माळ असा रंगीबेरंगी फुलांनी बहरून गेलेला. अशा पायवाटाही तयार झालेल्या. त्या छोट्या छोट्या पायवाटांवरून फुलं पायाखाली येणार नाहीत याची काळजी घेत चालू लागले. मी आता इथं बसली आहे आणि समोर हा असा गेंदा गेंद पसरलाय आणि तिथे अशा दोन डोंगुर्ल्या दिसत असतील तुम्हाला आणि त्यांच्यामधून एक अशी छोटीशी वाट जातीये, पाण्याची वाट असावी ती, आणि ती पुढे तिथे गाव आहे तिथपर्यंत जात असावी मे बी.
आमच्या तिन्ही बाजूला डोंगर रांग होती आणि मधी असा विस्तीर्ण डोंगुर्लीचा भाग होता. या हिरव्यागार डोंगुर्लीवर कुठे पाण्याची वाट तयार झालेली तर कुठे वहिवाटीने पायवाट बनलेली. मधी मधी हातावर मोजण्याइतकी आयनाची झाडे वाढलेली होती.
मला ना अजून एक रानफुल दिसलं तर ते त्या उतारावरती आहे. मी आता तिकडं जाते. बघ ना कसलं सुंदर आहे.
होय.
मला ना अशा टेकड्यांवरून फिरायला खूप आवडतं आणि खास करून ना ज्यावेळेस फुलांचा सीझन असतो ना, तर त्या फुलांची म्हणजे फुलं डॉ बघायचे आणि आपण डॉक्युमेंट करायचं की अरे हे फुल दिसते. त्यांची नावं शोधायला खूप आवडतं आणि आपली मराठी भाषेतली त्यांची नावं खूप सुंदर आहेत.
या उतारावर नाजूक उंच दांड्यांवर फुललेली पांढरी शुभ्र फुलं दिसली. हीच ती फुलं जी मला तिथून दिसलेली. ही फुलं आहेत शेपूट हबे अमरीची. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये हमखास फुललेली दिसतात. बाजूने सोबतीला अस्सल गुलाबी रंगातले तेरडे होतेच. ही फुलं पाहता पाहता सूर्यास्त झालेलाही समजलं नाही.
आता सूर्यास्त झालेला आहे आणि आता आम्ही परत चाललोय.
मलकापूरच्या बरंच पुढे बजागवाडीजवळ एका हॉटेलमध्ये खाण्यासाठी थांबलो.
खूप गारठलोय आम्ही <laughs> ॲक्च्युली आणि आम्ही मलकापूर सोडून खूप पुढे आलो आणि आत्ता नाश्त्यासाठी थांबलोय. इथे रोडलाच आहे हॉटेल. तर वडा सांबार आम्ही ऑर्डर केलाय आणि चहा चहा आणि चहा असा आता मागवणार.
चहा.
हा हा कटवडा आलेला आहे. इथे आहे वडा, इथे आहे हा कट, गरम गरम आहे आणि दही आहे, लिंबू, कांदा आणि हे काय आहे, आम्रखंड आहे आणि पाव आणि पापड. मी पहिल्यांदाच असं थाळी सिस्टीममध्ये ट्राय करते, मला सवय नाही आहे.
मस्त आहे, खरंच खूप छान आहे आणि बरं वाटलं. असा तो कट असा गेला ना पोटात, गरम गरम तिखट, थंडी गेली माझी. खरंच खूप भारी आहे. जर तुम्ही Kolhapur ते रत्नागिरीला जात असाल आणि वाटेत जर खायचं ठिकाण शोधत असाल तर इथे आवर्जून थांबा, कारण खूपच भारी आहे. मला मला खूप आवडलं. आता घरीच ना डायरेक्ट? आता डायरेक्ट घरीच. चला भेटूया पुढच्या प्रवासात. बाय.